नमस्कार, मी Achyut Bhosale. आज मुलाखत घेतोय ज्येष्ठ पत्रकार संपादक माननीय संजयजी वरकडे यांची. त्यांनी अनेक वर्षे पत्रकारितेमध्ये काम केलेलं आहे. सामाजिक विषयावर ते खूप चांगलं भाष्य करतात, खूप बॅलन्सिंग त्यांचं बोलणं असतं. आणि या निमित्ताने नुकतंच आता मराठा समाजाच्यासाठी सरकारने एक GR काढला आहे. त्या GRच्या अनुषंगाने अनेक समर्थक किंवा विरोधात असं चर्चा होत आहेत. काही लोक समर्थनार्थ खूप आक्रमकपणे बोलत आहेत, काही विरोधात खूप आक्रमकपणे बोलत आहेत. त्यानंतर OBCचा एक वेगळा प्रश्न आहे. अशा एकूण सगळ्या पार्श्वभूमीवर मी माननीय वरकड सरांना एक 2-3 प्रश्न विचारणार आहे, कारण मला एक पत्रकार म्हणून त्यांच्याकडून काही जाणून घ्यायचं आहे की वरकड सर, नुकताच सरकारने एक GR काढला आहे, आणि त्या बाबतीत चांगला किंवा वाईट असं एक तुम्ही मराठा समाजाचे म्हणून किंवा एक पत्रकार म्हणून किंवा दोन्ही वेगवेगळे अशी मतं आम्हाला सांगा.
बरोबर. नाही, एक तटस्थपणे जर आपण याचा विचार केला तर मनोज जरांगे पाटलांनी मागच्या 2-3 वर्षामध्ये जे आंदोलन केलं होतं त्यातला मुंबईतलं आंदोलन हा एक महत्त्वाचा आणि अत्यंत निर्णायक असा टप्पा होता. मुंबईला जाताना त्यांनी आपलं टार्गेट ठरवलेलं होतं आणि काही मागण्या केल्या होत्या. त्यामुळे दोन मागण्यांवर त्यांचा जास्त भर होता. एक हैदराबाद गॅझेट लागू करावं आणि दुसरं सातारा गॅझेट लागू करावं. आणि त्यातून हैदराबाद आणि सातारामधील जो मराठा समाज आहे त्यांना सरसगट कुणबीचं प्रमाणपत्र द्यावं ही त्यांची मागणी होती. सरकारने अशा पद्धतीची मागणी आपल्याला मान्य करता येत नाही, त्यामधील काय कायदेशीर अडचणी आहेत ह्या त्यांना सांगितल्या राधाकृष्ण विखे पाटलांनी आणि म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी राधाकृष्ण विखे पाटलांच्या मार्फत त्या सांगितल्या. आणि मग सरसगटची मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मागे घेत हैदराबाद गॅझेटच्या पुराव्याच्या आधारे एक निर्णय घ्यायला त्यांना संमती दिली आणि त्यानुसार मग त्यांनी ते परिपत्रक काढलं. ज्या परिपत्रकावर आत्ता वाद सुरू आहे, तो वाद काय सुरू आहे आपण त्याच्यावर नंतर बोलू. ते परिपत्रक आल्यानंतरही मनोज जरांगे पाटलांनी तिथं उपस्थित असलेल्या कायदेतज्ञांना विचारून आणि राधाकृष्ण विखे पाटलांना एक विनंती करून किंवा अट घालून असे दोन्ही शब्द आपण वापरू शकतो. या GRमध्ये जर काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यामध्ये काही सुधारणा आम्हाला सुचवायच्या असतील तर त्या आम्ही नंतर सुचवू तुम्हाला. आणि मग ते मान्य झाल्यानंतर त्यांनी ते आंदोलन मागे घेतलेलं आहे. आता हा जो फायद्या आणि नुकसानाचा विषय आता तर तो मला असं वाटतं त्याच्यावर भाष्य करणं फार महत्त्वाचं आहे की अनेकांचं म्हणणं आहे की याच्यात फसवणूक झाली आहे मराठा समाजाची आणि दुसऱ्या बाजूने सरकार असं म्हणतं की याच्यामध्ये आम्ही फसवणूक केलेली नाही, जे मागितलं ते आम्ही दिलेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटलांचं पण म्हणणं असं की आम्ही जे मागितलं तेच सरकारने दिलेलं आहे. त्यामुळे आता ह्या दोन बाजू महत्त्वाच्या आहेत, एक सरकार, एक मागणारा, एक देणारा. तर त्यांनी जे मागितलं ते मिळालं असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आता जरांगे पाटलांची फसवणूक म्हणजे मराठा समाजाची फसवणूक हे सरकारला पण माहिती आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील हे त्याचे प्रमुख म्हणून ते पुढे येत आहेत.
बरोबर.
त्यामुळे आता फसवणूक झाली आहे की नाही याला आता एक काळ आपल्याला वाट बघावी लागेल. पण आता जे वरवरचं चित्र जे आहे की ज्यांना मागच्या काळामध्ये आंदोलनानंतर पहिल्या टप्प्यामध्ये कुणबींचे प्रमाणपत्र मिळाले आहेत, पण काही जण वंचित राहिले होते. असे अनेक गावं आहेत. आता पत्रकार म्हणून आम्ही जी माहिती घेतो तटस्थपणे, अनेक तहसीलदारांशी आपण बोललेलो आहोत, आपण जे विचारलेलं आहे ते जिथून आपण हे प्रमाणपत्र जिथे वितरित केले जाणार आहे तिथून जी माहिती घेतली जाते तिथं अनेकांचं म्हणणं असं आहे की या निर्णयानुसार अनेकांना कुणबी जातीची प्रमाणपत्र मिळणार आहेत.
हो. हो. ओके.
आता त्याची संख्या आपण इथं आज नाही सांगू शकत, पण मग त्याचा फायदा झाला का नुकसान झाला हे प्रत्येकाने त्याच्या त्याच्या पॅरामीटरमध्ये, आता कोणाची काय अपेक्षा होती ही इथं बसून आपण दोघं जण ठरवू शकत नाही.
ओके, ओके. बरोबर, बरोबर. हां. नाही.
त्यामुळं त्याचा फायदा किती लोकांना होतो आणि मग ते समाजाला काय आवडतं त्याच्यामध्ये, हा ते एकूण मराठा समाज म्हणून त्यांना काय प्रतिक्रिया येते ते समाज ठरवेल.
हो, हो. Yes, yes, yes. मला यालाच एक लागून थोडं अधिक म्हणजे GR बाबतीत जे काही संभ्रम आहेत किंवा काही जणांना संशय आहेत, तर एक पत्रकार म्हणून तुम्ही एक तुमचं मत काय की GRचा किती टक्के किंवा किती प्रमाणात लाभ होईल?
आता कसं असतं की आरक्षणामध्ये सगळ्यांना हे माहिती आहे की आपण पत्रकार म्हणून पण खूप वर्ष कामं केली आहे आणि कायदे तज्ज्ञांचं म्हणणं याच्यामध्ये आपल्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे असं मी मानणार आहे, कारण ते शेवटी कायद्याचे अभ्यासक असतात.
नक्कीच.
कुठल्याही समाजाला एखाद्या GRमुळं आरक्षण भेटत नाही किंवा एखाद्या गॅजेटियरमुळं आरक्षण भेटत नाही ही वस्तुस्थिती आहे.
हां.
पण त्या GRमध्ये असं कुठं म्हटलेलं आहे की आरक्षण द्या, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
Okay, okay, okay.
GR हा आरक्षणासाठी काढलेलाच नाही आहे. GR हा ज्यांना जातीचं प्रमाणपत्र मिळण्यामध्ये अडचणी येत आहे त्यांचे पुरावे शोधण्यासाठी जी काही एक कार्यपद्धती ठरवायची आहे ती कार्यपद्धती ठरवण्यासाठीचा GR आहे हा.
हं.
त्यामुळे बऱ्याच जणांचा असा गैरसमज झालेला आहे की GR म्हणजेच आरक्षण आहे, तर GR म्हणजे आरक्षण नाहीच आहे.
हं, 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 हं. Okay, okay.
मुळामध्ये GR म्हणजे जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यामध्ये ज्या काही अडचणी मागच्या टप्प्यात आल्या होत्या त्या पुढच्या टप्प्यामध्ये त्या लोकांच्या दूर व्हाव्यात आणि वंशावळीचे पुरावे देऊन ज्यांच्याकडे पुरावे आहेत अशा लोकांना जे प्रमाणपत्र मिळत नव्हतं ते जातीचं प्रमाणपत्र ते मिळायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि ते 1967 पासून या समाजातील जे समाज मागणी करतो आहे ते 1967 पासून अशा अनेक जणांकडे ते प्रमाणपत्र आहे, तर त्यांच्याकडे अवेलेबल असलेले प्रमाणपत्र असतील किंवा ज्यांनी त्या काळात काढले नसतील पण ज्यांच्या नोंदी तशा असतील असे काही पुरावे सापडलेले असतील तर त्यांना हे प्रमाणपत्र मिळणार आहे.
हां. हं. हं. हं.
आता ते प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ते आपोआप आरक्षणात जात आहेत, हा भाग नंतरचा आहे, पण ते 1967 पासून जात आहेत ते आता 2025च्या GRमुळे जाणार नाहीत ते.
Okay, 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 okay.
हा एक मोठा फरक आहे. त्यामुळे हे आरक्षण नाहीच आहे. त्यामुळे हा एक विषय मला असं वाटतं की आंदोलकांच्या भूमिकेतून जर बघितलं तर त्यांचं म्हणणं या ठिकाणी मला योग्य वाटतं.
Okay, okay. खूप तुम्ही महत्त्वाच्या, खरं म्हणजे खूप महत्त्वाचा फरक सांगितला. लोकांचा असा भ्रम होतोय की आपण आरक्षणात गेलो, वास्तविक पाहता एक त्याला काही सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था हाच एवढ्या या GRचा भाग आहे.
हां, आणि दुसऱ्या अर्थानं पण ते आरक्षणच आहे ना, म्हणजे तुम्ही जर कुणबी झाले तर मग ते 1967 प्रमाणपत्र आहे का 2025चं प्रमाणपत्र आहे, त्याला काही अर्थच नसतो ना, कारण शेवटी ते कुणबी जातीचं प्रमाणपत्र आहे आणि कुणबींना ओबीसीचं आरक्षण आहे.
हां, ते अंतिमतः हो, नक्कीच, नक्कीच. बरं. Okay, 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 okay. बरं, आणखी एक थोडा तुम्हाला एक मी प्रश्न विचारू इच्छितो की सध्या ओबीसीचं खूप मोठं आंदोलन सुरू होतं आहे, वेग घेत आहे.
या सगळ्या सामाजिक संघर्षामध्ये ओबीसीचं जे मत आहे ते किती बरोबर आहे किंवा यावर तुम्हाला काय म्हणता येईल?
नाही, प्रश्न कसा आहे माहिती आहे का, बरोबर आणि चुकीचं असं आपण असं म्हणूच शकत नाही. मराठा समाजाला सुद्धा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जेव्हा दावा केला जातो तेव्हा मराठा समाजाच्या पण मागण्या काही पद्धतीने चुकीच्या पद्धतीने होतात का यावर आपण बोललेलो आहोत. ओबीसी समाजाचं सुद्धा जे आरक्षण आहे त्याही बाबतीत अनेक मतांतरे आहेत, परंतु प्रकाश आंबेडकरांपासून ते शरद पवारांपर्यंत आणि देवेंद्र फडणवीसांपासून ते अगदी सगळ्या पक्षाचे जे उद्धव ठाकरेंपर्यंत आपण सगळ्याच पक्षाची नावं घेतलेली आहेत.
हो.
सगळ्यांनी मुद्दा मांडताना काय केलेलं आहे की ओबीसी समाजाचं आरक्षणाचं अतिक्रमण न करता मराठा समाजाला आरक्षण द्यावं मराठा समाजाचं.
राईट.
आणि ओबीसीचं प्रमाणपत्र जेव्हा कुणबींचं प्रमाणपत्र जेव्हा द्यायला सुरुवात होते त्यावेळेस स्वाभाविकपणे ते ओबीसीमध्ये आरक्षणाचा लाभ घेणार आहेत, हे कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहे.
ओके.
त्यामुळे कुणबींच्या प्रमाणपत्राची संख्या वाढल्यानंतर ओबीसीचा लाभधारकांची संख्या वाढणार आहे.
संख्या वाढेल.
तर यामुळं ओबीसी समाजाचं त्या ठिकाणचं म्हणणं बरोबरच आहे की हा जर एक मोठा समाज जर मोठ्या प्रमाणात आला, हे लक्षात घ्या, एक मोठ्या संख्येचा असलेला समाज जर मोठ्या प्रमाणात आला तर ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये वाटेकरी वाढतील, एका ताटामध्ये जास्त वाटेकरी होतील, हे पहिल्यापासून म्हणणं आहे.
Okay okay okay. हं.
त्याच्यामुळं त्या बाबतीतलं त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण आता विषय असा आहे की मराठा समाजातले जे कुणबी प्रमाणपत्र घेत आहेत की ते म्हणतात आम्ही ओबीसीच आहोत,
हं. हं, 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 हं.
आम्हाला 1967मध्येच आम्हाला ओबीसी ठरवलेलं आहे. त्यामुळं बरोबर आणि चूक असं जस्टिफाईड करायला आपण कोण?
हं.
त्यामुळं याचा विचार सरकारने करायला पाहिजे की दोघांना जर दोघांचंही समाधान करायचं असेल आणि दोघांना जर न्याय द्यायचा असेल आणि दोघांवर राजकारण करायचं असेल तर हे दोन वेगळे वेगळे पार्ट होतात.
बरं. हं. हं.
दोघांना जर न्याय द्यायची भूमिका घेतली तर सरकारने याच्यातून आणखीन काहीतरी नवीन मार्ग काढून मराठा समाजाचे जसे आता प्रश्न सुटत चालले तसं ओबीसी समाजांचं पण समाधान होईपर्यंत ते पण ते त्यांना पण समाधान होईपर्यंत त्यांचं जोपर्यंत समाधान, कुणी राजकारण करत असेल तर त्याच्याकडे तुम्ही कसं टॅकल करायचं नंतरचा मुद्दा आहे, पण ओबीसी समाजाचं पण आणि मराठा समाजाचं सुद्धा समाधान झालंच पाहिजे.
ओके, ओके. ओके. नक्की, नक्की, नक्की. एक प्रश्न आता मी तुम्हाला खाजगी विचारतो. तुम्ही मराठा का कुणबी आहात?
नाही, आता कसं आहे की परंपरेने जर सांगितलं, परंपरेनं आपण 1967 आता पंजाबराव देशमुखांनी जेव्हा सांगितलं होतं की कुणबी प्रमाणपत्र घ्यावं, तशी जर घेतली असती तर आपण सगळे कुणबीच असतो.
हां, हां, हां. हं. हं. Okay, okay.
आपल्या पूर्वजांनी ते प्रमाणपत्र घेतलेलंच नव्हतं पूर्वीपासून, त्यामुळं आपल्यासमोर मराठा म्हणून राहिलेलो आहे.
हां, हां. राहिलेलं आहे.
आता वैयक्तिक पातळीवर जरी तुम्ही विचारलं तर शेवटी मी काय या समाजाचा भाग आहे, त्यामुळे खाजगी जरी प्रश्न असला तरी आपण सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या भूमिका या स्पष्ट असायला पाहिजे या मताचा मी आहे.
हो. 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 नक्कीच, नक्कीच. हां.
त्यामुळे वैयक्तिक माझ्यावर प्रश्न आला म्हणून मी त्याच्यातून बाजूला जाऊ शकतो का, तर नाही जाऊ शकत.
हं.
कारण आपण जेव्हा लोकांना काही गोष्टी सांगायचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्यापासूनच सुरुवात करावी लागते.
हं, हं.
त्यामुळे मला आपला प्रश्न खूप आवडलेला आहे.
नक्कीच, नक्कीच. हां, हां.
त्यामुळं आता मी मराठा का कुणबी असं मला कधीच विचारलं नाही कोणी, पण आता या सगळ्या व्यवस्थेमध्ये हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर आता माझ्या मुलांना मुलींना सुद्धा हा प्रश्न पडणार, तुमच्या मुला मुलींना पडणार, आणखी सगळ्या सगळ्या मुला मुलींना हा प्रश्न पडणार आहे.
ओके, ओके. हां, हां, हां. हो, हो, हो. हां, हां, हां.
तर याचा जर खरोखर इतिहास असेल की आपलं जर रेकॉर्डवर पूर्वी कुणबी असेल Yes, we are Kunbi.
हं. हं. Okay okay.
त्यामध्ये असं काहीच नाही ना.
तसं तुम्ही प्रयत्न करताय?
नाही, आता वैयक्तिक पातळीवर मी पत्रकार म्हणून आहे, मला वैयक्तिक पातळीवर त्याची आत्ता म्हणजे मी सगळ्या समाजाला म्हणजे माझ्या सगळ्या नातेवाईकांनी, सख्या भावांनी वगैरे सगळे केलेलं आहे. पण आपण एक पत्रकार आहोत, जेव्हा जिथं संघर्षाची भूमिका सुरू आहे तिथं माझं मत मी मांडलं अत्यंत, म्हणजे मी वैयक्तिक जाऊन काय करतो आणि मला गरज पडलीच नाही किंवा पडली जरी तरी मी करणार नाही ते आत्ता.
ओके ओके. हां. नक्कीच. हां हां.
पण मला काही कुणबी कुणबी म्हटलं म्हणजे आपण कसं असतं की आपण जाती अंताच्या लढाईच्या दृष्टीने विचार करणार आहोत, त्यामुळे जाती जातीच्या लढाया थांबायला पाहिजे ही पत्रकाराची भूमिका असते एक नागरिक म्हणून.
ओके ओके. ओके.
आणि खाजगी आयुष्यामध्ये सुद्धा आपण ते पाळलं पाहिजे. मग आपल्याला वैयक्तिक सार्वजनिक जीवनात येऊन बोलायला थोडाफार अधिकार असतो.
नक्कीच ना.
मी असं म्हणत नाही की आपल्याला फार मोठा अधिकार प्राप्त होतो, पण जर तुम्हाला थोडंसं जरी काही बोलायचं असेल तर वैयक्तिक आयुष्यात सुद्धा तुम्ही तसं राहायला पाहिजे असं मला वाटतं.
हां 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 हां. राहायला पाहिजे. नक्कीच नक्कीच. धन्यवाद. खूप महत्त्वाच्या मुद्द्यांवर तुम्ही हात घातला. खरं म्हणजे अनेकांचं कन्फ्युजन वरकड साहेबांच्या बोलण्यातून क्लिअर व्हायला मदत होईल असं मला वाटतं. आपण ही मुलाखत जरूर ऐकावी.